गरिबांच्या मुलाला शिकवलं, घडवलं अशा ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य निर् ज्यांनी आपल्याला स्वराज्याची निर्मिती करून दिली अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊसाहेब, ज्यांनी स्त्री शिक्षणासाठी, स्त्री हक्कासाठी, स्त्री समानतेसाठी ज्या स्त्रियांनी आपला लढा दिला, प्राणाची आहुती दिली अशा रणरागिणीला माझा मानाचा मुद्दा, मानाचा मुद्दा, मानाचा मुद्दा. मला वाटते आपला समाज, आपला देश खूप प्रगती करत आहे, पण प्रगती कर खूप प्रगतीच्या वाटचालीस आहे. पण मला वाटते आपल्या देशात, आपल्या समाजात स्त्रियांना पाहिजे ती स्थितीला पाहिजे तो स्थान मिळत आहे का असं मला मुळीच वाटत नाही. आपल्या समाजाने प्रगती करावी, पण आपल्या समाजाने प्रत्येक क्षेत्रात प्रगती करायला हवी. नुसतं स्त्री शिक्षणातच नसे नव्हे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या स्त्रीची कामगिरी अव्वल असायला पाहिजे. आपल्या आपल्या समाजाची स्त्री खूप हुशार होत चालली आहे. ती स्वतःची प्रगती स्वतः करत आहे. ती स्वतः स्वतःच्या स्वप्नाची चाकोरी न करता स्वतःमध्ये ध्यास अभ्यास करून जिज्ञासाने, आत्मविश्वासाने ती समाजाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी स्वतःला समर्पित करीत आहे, समर्पित करत आहे.
अरे वो ये देती ना रे.
आपल्या आपल्या इतिहासात होऊन गेलेल्या थोर महिला, पहिली राष्ट्रपती महिला प्रतिभाताई पाटील, पहिली पंतप्रधान महिला इंदिरा गांधी, पहिली I P S महिला किरण बेदी, पहिली अंतराळवीर कल्पना चावला आणि आजच्याही स्थितीमध्ये असलेली पहिली महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि आपल्या वणी लोकसभा चंद्रपूर क्षेत्राची महिला असणारी प्रतिभाताई धानोरकर.
सप्ताह राहते ना तिथे देते. सप्ताह.
मग मला सांगा, आपण कुठे कमी पडतोय? आपली महिला आपल्या आपल्याला संधी दिली पाहिजे, आपल्याला प्राधान्य दिले पाहिजे. हा फक्त एका मात्र गोष्टीत आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री पदावर आपली महिला अजूनही नाही का अपयशी आहे, अजूनही महिला मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये झाली नाही. पण निश्चित स्वरूपात सांगते, येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये ती महिला येणार आमच्या महाराष्ट्राची मुख्यमंत्री राहील. नक्कीच आम्ही त्याही प्रयत्नांना आम्ही प्रयत्न करूया. थोर महात्मे होऊन गेले, चारित्र्य पहा त्यांचे जरा, देशासाठी लढून गेले, पुस्तक वाचा त्यांचे जरा, पुस्तक वाचा त्यांचे जरा. समुद्राच्या लाटेत तर सगळेच पोहतात, समुद्राच्या लाटेत तर सगळेच पोहतात, पण समुद्राच्या लाटेला भेद मारून जो पोहतो तो खरा शूरवीर असतो. ती आमची महिला आहे, ती ती आमच्या महिलांमध्ये बळ आहे, ते आमच्या महिलांमध्ये शक्ती आहे. लोक तर सगळ्यांनाच नावं ठेवतात, बघ तुम्हा आम्हाला तर जाऊ द्या, सगळ्यांनाच नावं ठेवतात. लोकांकडे काय लक्ष द्यायचं असतं, लोकांकडे काय द्यायचं लक्ष असतं. लोक पुढे गेले त्यांचीही थट्टा करतात आणि मागं राहिले त्यांचीही मस्करी करतात. म्हणून विश्वास नांगरे पाटील म्हणतात, हे जग फार विचित्र आहे, याकडे लक्ष देऊ नका, याकडे लक्ष देऊ नका. तसंही आपल्या महिलांच्या बाबतीत आहे, तसंच आपल्या महिलांच्या बाबतीत आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्या ग्रामगीतेच्या विसाव्या अध्यायामध्ये, विसावा अध्याय हा महिला उन्नती आहे आणि विसाव्या अध्यायामध्ये महाराजांनी असे म्हटलं आहे, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी, ऐसी थोरवी लिहिली थोर शेकडो महापुरुषांनी. आपल्या स्त्रीसाठी समाजामध्ये अनेक पुस्तकं उपलब्ध आहे. त्यांनी स्त्री महिलांवर खूप म्हणजे थोर महात्म्यांनी लिहिले आहे, चारित्र्य लिहिले आहे. मला वाटते आपला आपली स्त्री ही सक्षम असावी. ती तिला कुणापुढे झुकण्याची गरज पडली नाही पाहिजे, तिला कुणाला म्हणजे काही म्हणण्याची गरज नाही पडली. आपली स्त्री ही सशक्त झाली पाहिजे, ती स्वबळावर अवलंबून असली पाहिजे, तिला दोन पैसे कोणाला मागायची गरज नाही पडली पाहिजे, तिला रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या, तिला पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून ती नक्कीच यशस्वी पात्र करेल. धन्यवाद.